मंडळी, आमच्या गावातल्या सरपंचाचं पोरगं मरणाचं हुशार. पण पहिलीपासून ते 10वीपर्यंत गड्यानं पहिला नंबर काय सोडलाच नाही. 10वीला तर या बहादराला 97% पडले होते. हे बघून सरपंच काय तोऱ्यात फिरायचा म्हणून सांगू. त्याचं एक स्वप्न होतं, माझ्या पोराला मस्त डॉक्टर बनवायचं, नुसते हात लावायचे डॉक्टर 200 रुपये घेतो, आपणही असंच आपल्या पोराला MBBS doctor बनवायचं आणि भरपूर पैसा कमवायचा असं त्यानं त्याच्या मनाशी पक्क केलेलं. त्यामुळे 10वीचा निकाल लागताच सरपंचानं त्याच्या पोराला बोजा बिस्तारा बांधून लातूरला लाख रुपयांचा नीटचा क्लास लावला. पोरगं पहिल्याच प्रयत्नात नीट परीक्षा पास व्हावं आणि चांगल्या MBBS कॉलेजला ॲडमिशन भेटावं यासाठी सरपंचानं त्याच्या पोराचं 11वी 12वीचं ॲडमिशन गावाकडच्याच एका कॉलेजला केलं. पोराची 11वी झाली, 12वी झाली, त्याने नीट परीक्षा दिली, पण पाहिजे तसे मार्क्स काय त्याला पडलेले नाही. याचं कारण म्हणजे खेड्यातला अभ्यासू पोरगा जेव्हा इकडे शहरामध्ये आला तेव्हा तो त्याच्या मित्रांबरोबर हळूहळू पार्टीला जाऊ लागला, पोरांच्यात रमू लागला. दुसरीकडे पुस्तकांसोबतची त्याची मैत्रीसुद्धा हळूहळू कमी व्हायला लागलेली होती. ते घरच्यांनी ओळखलं आणि त्याला सतत अभ्यासावरून प्रेशराईज करायला सुरुवात केली. यानं सरपंचाचं पोरगं पार येडं झालं, व्यसनाच्या आहारी गेलं. यात अख्खं एक वर्ष गेलं. त्यानं नीट परीक्षेचा दुसरा अटेम्प्ट दिला, पण त्यातही तो पोरगा पार झाला नाही. यानंतर सरपंचानं त्याच्याकडून ठेवलेल्या अपेक्षा, त्याला आलेलं एकटेपण, लोकांचं हिणवणं, सततचं अपयश या सगळ्याला कंटाळून त्या पोरानं एक दिवशी MBBS doctor होण्याआधीच स्वतःला संपवून घेतला. मंडळी, ही गोष्ट फक्त त्या सरपंचाच्या पोराची नाही आहे, तर ही गोष्ट आहे दुर्दैवानं आज अनेकांची होऊ पाहती आहे. नुकतंच नीट परीक्षेमध्ये 720 पैकी 710 मार्क्स मिळवून सुद्धा बीडमधील एका 20 वर्षांच्या विद्यार्थ्यानं स्वतःला संपवून घेतलेलं आहे. त्यानंतर मुंबईच्या ग्रँट मेडिकल कॉलेज आणि जे जे हॉस्पिटलमधील MBBSच्या तिसऱ्या वर्षामध्ये शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याने सुद्धा अगदी असंच स्वतःला संपवलेलं होतं. त्याच्या आधी एप्रिलमध्ये एका MBBS डॉक्टरची हत्या झालेली होती. मंडळी, ज्या पद्धतीनं आधी B.Ed.चं वारं आणि त्यानंतर इंजिनिअरिंगचं वारं आणि आता ज्याला त्याला वाटतंय की आपल्या पोरानं किंवा पोरीनं मस्त MBBS doctor व्हावं, पण MBBS doctor होण्यामागचं हे भीषण वास्तव कोणीच सांगायला तयार नसतं आणि म्हणूनच आज आपण हेच वास्तव अगदी स्पष्टपणे जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय Infowari. सुरुवातीला 11वीत नीटच्या क्लासला जायचं ठरतं. सकाळी 7 ते संध्याकाळी 8 टेस्ट, लेक्चर, रिव्हिजन, शाळा, क्लास, पुन्हा टेस्ट सिरीज, मॉक टेस्ट असा 2 वर्षांचा मेंटल टॉर्चर.
यात काही मुलं दवाखान्यातल्या पेशंटला बघून उत्साही होतात, तर काहींना हे सगळं शेवटपर्यंत जमतच नाही. नीट ही अशी परीक्षा आहे जिथे एका सीटसाठी 100 मुलं. घरचे म्हणतात इतकं काय अवघड आहे, अभ्यास तर करायचा आहे ना. अहो पण अभ्यासच करायचा आहे हे मान्य आहे, पण ते करत असताना मनावरचा ताण, कॉम्पिटिशन, मार्कांमध्ये मागे पडण्याची भीती हे सगळं काहींना डिप्रेशनकडे घेऊन जातं. दरवर्षी भारतामध्ये शेकडो विद्यार्थी MBBS seat न मिळाल्यामुळे स्वतःला संपवतात, जे कोणीच सांगत नाही. चला धरूयात, नीट क्लिअर केलं आणि सरकारी कॉलेज मिळालं, पण पुढे काय? पुढे यातली खरी कहाणी सुरू होते. पहिल्या दिवशीच सिनियर इंट्रोडक्शन्स करतात रॅगिंगच्या नावाखाली. ॲटोनॉमी, सायकोलॉजी, बायोकेम यांसारखे सब्जेक्ट रोज 10 ते 12 तास वाचावा लागतात. प्रॅक्टिकल्स असतील, हॉस्पिटल पोस्टिंग्स असेल, कॅडॅव्हर डिसेक्शन्स असतील किंवा रात्रभर वायवाची भीती असते. एका वर्षामध्ये 7-8 सब्जेक्ट्स, कित्येक प्रॅक्टिकल्स आणि या सगळ्यामध्ये झोपेची भ्रांत राहत नाही. तिथे पर्सनल लाईफ, फ्रेंडशिप, रिलेशनशिप हे शब्दच उरत नाही. प्रत्येक एक्झाम म्हणजे जणू युद्धच वाटतं. पुढे यातही सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे रोग, मृत्यू, पेशंटचं दुःख, कुटुंबाचा आक्रोश या सगळ्याला पहिल्या वर्षापासूनच सामोरं जावं लागतं, ज्यामध्ये मनाला सांभाळणं हेच एक मोठं आव्हान असतं. बरं, MBBS संपल्यानंतर सुद्धा स्ट्रगल काही संपत नाही. इंटर्नशिप म्हणजेच 24 तास ऑन कॉल, कधी वर्ल्ड ड्युटी, कधी कॅज्युअल्टी, तर कधी इमर्जन्सी सर्जरी असिस्ट. तिथे डॉक्टरांना झोपायला सुद्धा वेळ नसतो. रात्री 3ला BP low झालेला पेशंट, सकाळी 5ला डिलिव्हरी, दुपारी सर्जरी राऊंड. शरीर आणि मन या सगळ्यामध्ये दोन्ही थकून जातं. पुढे इंटर्नशिप नंतर पुन्हा PGCAT, कारण MBBS करून सुद्धा हाती काहीच लागत नाही, स्पेशलिस्ट व्हावं लागतं. आता पुन्हा एकदा एंट्रन्स एक्झाम, कॉम्पिटिशन, डिप्रेशन हा सगळा प्रवास इतका अवघड असतो की MBBSमध्ये डिप्रेशन, एन्झायटी, पॅनिक अटॅक्स फार सामान्य गोष्ट झालेली आहे. MBBS म्हणजे ग्लॅमरस प्रोफेशन नाही आहे, तर हा एक त्याग आहे, संघर्ष आहे आणि मानसिक ताकदीचा खेळ आहे. पण तरीसुद्धा या सगळ्याला सामोरे जात जेव्हा एक डॉक्टर त्या पेशंटचा प्राण वाचवतो तेव्हा या सगळ्या वेदनांचं उत्तर मिळतं. डॉक्टर बनणं हे फक्त डिग्री नाही आहे, तर मानवतेच्या सेवेसाठी घेतलेली एक जबाबदारी असते. पण याच MBBSची डार्क साईड सुद्धा आहे, जी आता आपण एक एक करून पाहूया. नंबर 1, NEETExam आणि कॉम्पिटिशन. 11वीपासूनच यासाठी अभ्यासाला सुरुवात. लातूर, नांदेड इथे लाख लाख रुपयांची फीस भरून क्लासेस जॉईन केले जातात. 2024मध्ये 23,33,297 विद्यार्थी नीटसाठी उतरलेले होते, ज्यातले केवळ 13,16,268 विद्यार्थी नीटची एक्झाम पास झालेले आहेत. तर उरलेल्यांना पुन्हा एकदा अपयश पेलावं लागलं. आता जी 2024मध्ये विद्यार्थ्यांची संख्या होती तीच संख्या 2023मध्ये 20,38,596 एवढी होती. याचा अर्थ फक्त एका वर्षात 3 लाख विद्यार्थ्यांची वाढ. यावरून कॉम्पिटिशनचा अंदाज आपण बांधू शकतो. नंबर 2, लाखात असलेली प्रायव्हेट कॉलेजेसची फीज. यातही नीट परीक्षेमध्ये जर चांगला अभ्यास करून चांगले मार्क्स मिळवून गव्हर्नमेंट कॉलेजला ॲडमिशन मिळालं तर ठीक आहे, नाहीतर याच पोरांना लाख लाख रुपये कॉलेजची फी भरावी लागते.
पुढे आहे नंबर 3, वाईट सवयी, रॅगिंग आणि समाजाच्या तसेच घरच्यांच्या अपेक्षा. आता यामध्ये अगदी सुरुवातीला एकदम पक्कं ठरवलेलं असतं की दिवस रात्र एक करायचा आणि व्यवस्थित अभ्यास करायचा, कमाल मार्क्स मिळवायचे. पण नेमकं त्याच वयात मन भरकटायला सुरुवात होते आणि नको ती संगत मिळाल्यामुळे वाईट सवयी लागतात, ज्यामध्ये अभ्यासावरून फोकस हटतो. यानंतर येते ती रॅगिंग. आता ही रॅगिंग होऊ नये यासाठी वेगवेगळे कायदे, कॉलेजमध्ये रॅगिंगवरती प्रतिबंध अशा पाट्या असतात, पण तरीसुद्धा त्या कॉलेजेसमध्ये रॅगिंग ही होतच असते आणि ज्यामुळे सुद्धा काही विद्यार्थी स्वतःला संपवतात. याचं नुकतंच उदाहरण म्हणजे राजस्थानमधील कोटा या ठिकाणी रॅगिंगमुळे एका मेडिकल कॉलेजच्या 18 वर्षांच्या विद्यार्थ्याने मृत्यूला कवटाळलेलं होतं. यानंतर येतात त्या समाजाच्या तसेच घरच्यांच्या अपेक्षा. केवळ आणि केवळ घरातून मानसिक आधार न मिळाल्यानं आणि त्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी या क्षेत्रामध्ये येणाऱ्या मुलांची संख्या सुद्धा यामध्ये जास्त आहे. असे विद्यार्थी पुढे यातून बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग स्वीकारायला तयार असतात. आता यानंतर येतो तो नंबर 4, प्रेशर ऑफ फ्युचर. मंडळी, WHOचं असं म्हणणं आहे की प्रत्येक 1000 लोकांमागे एक डॉक्टर असावा. आता भारतामध्ये बघा, 13 ते 14 लाख डॉक्टर रजिस्टर आहेत आणि भारताची लोकसंख्या किती आहे तर 140 कोटी. या 140 कोटी लोकसंख्येमध्ये 1000 लोकांमागे एक डॉक्टर अशी आपली आजची परिस्थिती आहे. यानंतरही खरी समस्या कुठे माहिती आहे का? तर बहुतेक डॉक्टर हे शहरातच काम करतात आणि खेड्यामध्ये किंवा टियर 3, टियर 4 या भागांमध्ये डॉक्टरांची कमतरता जाणवते. 2013 ते 14 मध्ये भारतामध्ये 386 मेडिकल कॉलेजेस होती, ज्यामध्ये फक्त 51,000 सीट्स होत्या. पण आता 2024 आणि 25 मध्ये मेडिकल कॉलेजेसची संख्या किती आहे तर 266 वरती गेली आहे आणि सीट्स झालेले आहेत 1,10,000. याचा अर्थ विद्यार्थ्यांची संख्या झपाट्याने वाढती आहे. दुसरीकडे लोकसंख्या सुद्धा तितक्याच झपाट्यानं वाढत चाललेली आहे आणि डॉक्टरांची संख्या त्याहीपेक्षा वेगानं वाढते आहे. यामुळे काय होतंय, डिमांड आणि सप्लायची समस्या निर्माण होतीये. तसं बघायला गेलं तर कितीही कष्ट करा, अभ्यास करा, लाखो रुपये खर्च करा, पण MBBS झाल्यावरती पुढे काय, कुठे पोस्टिंग मिळेल, किती स्पर्धा असेल, हे सारं अनिश्चित आहे. आणि हीच भविष्याची चिंता, हा प्रेशर विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्यावरती परिणाम करतो. डिप्रेशन असेल, एन्झायटी असेल, स्ट्रेस वाढतो आणि काही वेळा या सगळ्याच्या दबावामुळे विद्यार्थी स्वतःचं जीवन संपवण्यासाठी सुद्धा प्रवृत्त होतात. आता यानंतर आहे शेवटचा नंबर 5, म्हणजेच आर्थिक आणि सामाजिक दबाव. यामध्ये इतका कठीण MBBSचा अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर सुद्धा अनेकांना चांगलं आर्थिक स्थैर्य लगेचच मिळत नाही. ग्रामीण भागातील पोस्टिंग, अपुरी पगार रचना आणि ओव्हरटाईम हे खूप मोठं आव्हान या ठिकाणी निर्माण होतं. तर मंडळी, डॉक्टर बनणं हे सन्मानाचं असलं तरी सुद्धा त्या सन्मानामागे दडलेला संघर्ष प्रत्येकाने समजावून घेणं गरजेचं आहे. MBBS हा अभ्यासक्रम ज्ञानाचा नाही आहे तर त्यागाचा प्रवास असतो, जो प्रत्येक जण सहन करू शकत नाही. त्यामुळे उगाच सगळ्यांची पोरं MBBS होण्यासाठी चाललेत म्हणून आपणही तेच करावं असं नाही आहे. आपापली आवड निवड, स्वतःची कुवत याचा विचार करूनच त्या संबंधींचा निर्णय घ्यावा. डॉक्टर बनणं म्हणजे फक्त जीव वाचवणं नाहीये तर स्वतःचं आयुष्य झिजवत इतरांचं सावरणं आहे. काय पटतंय ना? बाकी आम्ही सांगितलेल्या या डार्क रियालिटीबद्दल तुमचं नेमकं काय मत आहे आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सोबतच आपल्या Infowariच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.